मिरजेत मतदान केंद्रावर वोटिंग मशीन क्रमाने लावले नसल्याने अपक्ष उमेदवार विशाल पाटील समर्थकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. हे षडयंत्र असल्याचा आरोप अय्याज नायकवाडी यांनी केलाय. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या आज मतदान प्रक्रियेला सकाळपासून सुरुवात झाली. आज सकाळपासून काही मतदान केंद्रांवर गर्दी पाहायला मिळाली, तर काही ठिकाणी मतदान केंद्रावर गर्दी दिसून आली नाही. किल्ला भाग आदर्श शिक्षण मंदिर या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान करून आल्यानंतर थोडा वाद निर्माण झाला होता. मतदान केंद्रावर वोटिंग मशीन क्रमाने न लावल्याने अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या समर्थकांना याची माहिती मिळाल्यानंतर अय्याज नायकवाडी, संजय बापू मेंढे, करण जामदार, वसीम रोहिले यांनी केंद्रावर येऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. वोटिंग मशीन 1 आणि 2 असा क्रम न लावता 2 आणि 1 असा क्रम लावल्याने मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याने याची तक्रार विशाल पाटील समर्थकांकडे मतदारांनी केली. केंद्राध्यक्षांनी नंतर ही चूक दुरुस्त करून वोटिंग मशीन क्रमाने लावल्यानंतर परत मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. याबाबत मतदारांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण केल्याने मतदान टक्केवारी कमी होईल, याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचं अय्याज नायकवाडी यांनी सांगितलं आहे.
विधानसभा क्षेत्रातल्या मिरज शहरातल्या आदर्श शिक्षण मंदिरच्या पोलिंग बूथवर या ठिकाणी 191 आणि 192 नंबर आहे. त्याचा सिक्वेन्स जो आहे चुकवलेला होता, म्हणजे वेगळ्या पद्धतीने लावलेला होता. आता हे वेगळ्या पद्धतीने लावल्यामागचा उद्देश काय ते आम्हाला कळला नाही, पण याच्यामध्ये मतदारांना कन्फ्यूज करण्याची जी षडयंत्र आहे, रात्रीसुद्धा त्यांनी मतपत्रिका जशी असते आणि बॅलेट पेपरवर जसं असतं तसं त्यांनी केलेलं नव्हतं. नंतर आम्ही पोलिंग अधिकाऱ्यांना म्हणजे ते वरिष्ठ अधिकाऱ्यांना ज्यावेळेला तक्रार केली त्यावेळेला त्यांनी मान्य केलं आणि ते बदलायला लावलं. आणि म्हणजे प्रत्येक टप्प्यावर या लोकांना मतदारांना कन्फ्यूज करायचं आहे का असा एक प्रश्न पडतो. आणि इथल्या आता दुरुस्ती करून घेतलेली आहे, आम्ही प्रशासनाला सहकार्य करायला लागलो, मात्र या पद्धतीने जर वागायला लागलं तर मतदान कमी होईल आणि त्याचे परिणाम निवडणुकीवर होतील. आता यामधल्या अधिकाऱ्यांचं याच्यामधला काय दोष आणि त्याची जबाबदारी आहे हे वरिष्ठ अधिकारी निश्चित करतील. त्यावेळेला आम्ही निश्चितपणाने निवडणूक आयोगाकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.